Lokvani news, जनसामान्यांचा आवाज.
नांदेड जिल्हा मराठी पत्रकार संघ संलग्न डिजिटल मीडिया परिषदेची देगलूर तालुका कार्यकारिणी नुकतीच जाहीर करण्यात आली. जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष संतोष पांडागडे यांच्या मार्गदर्शनाखाली डिजिटल मीडिया परिषदेचे जिल्हाध्यक्ष मुजीब शेख यांच्या हस्ते देगलूर तालुका अध्यक्ष श्याम वद्देवार यांच्या नेतृत्वात या कार्यकारिणीची घोषणा करण्यात आली. या प्रसंगी जिल्हा सरचिटणीस अनुराग पोवळे आणि माजी सरचिटणीस राम तरटे यांची विशेष उपस्थिती लाभली. जाहीर करण्यात आलेल्या नव्या कार्यकारिणीमध्ये पुढील पदाधिकाऱ्यांचा समावेश आहे. तालुका अध्यक्ष सय्यद सामी, सचिव इसाक माली पटेल, उपाध्यक्ष नाझीम शहा, कार्याध्यक्ष डॉक्टर सुनील जाधव, संघटक संतोष मंधरणे, सहसचिव हमीद कुरेशी, सहकार्याध्यक्ष सय्यद मस्तान, सहसंघटक एकनाथ गायकवाड आदींची निवड करण्यात आली. कार्यक्रमास पत्रकार संरक्षण समितीचे अध्यक्ष शेख असलम, सचिव व ज्येष्ठ संपादक गजानन टेकाळे, कार्याध्यक्ष धनाजी देशमुख आदी मान्यवर उपस्थित होते.
आजच लोकवाणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.